ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजप, एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट यांना पराभूत करणं हे आपलं पहिलं उद्दिष्ट असलं पाहिजे - अंबादास दानवे. आत्ताचे जे महाराष्ट्रातील भ्रष्टाचारी सरकार आहे ते जमीन हडप करणारं सरकार आहे, टेंडरवर टक्केवारी खाणारं सरकार आहे, सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणारं सरकार आहे. भाजप, एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट यांना पराभूत करणं हे आपलं पहिलं उद्दिष्ट असलं पाहिजे. आमचं तरी हेच उद्दिष्ट असल्याचं आमदार अंबादास दानवे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
केलंय की काँग्रेस मुंबईमध्ये स्वबळावर लढेल. नाशिकमध्ये सुद्धा मनसे आणि महाविकास आघाडीची बैठक झाली, तिथे सुद्धा त्यानंतर असे पडसाद उमटले की काँग्रेस स्वबळावर लढणार, कोणी स्थानिक पातळीवर निर्णय घेणार नाही.
मला असं वाटतं ज्याच्या त्याच्या पक्षाचा जो तो विषय आहे, काँग्रेस असेल अन्य कोणता पक्ष असेल, ज्याला त्याला लढायचं अधिकार आहे. परंतु आत्ताच्या घडीला आपल्याला हरवायचं कोणाला हे सुद्धा उद्दिष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आत्ताचं जे महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार आहे, जमिनी हडप करणारं सरकार आहे, टेंडरवर टक्केवारी खाणारं सरकार आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणारं सरकार आहे.